नमस्कार मित्रांनो, सुवर्णा सुवर्णाच्या जगमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. आज आपण बनवतोय सुरमई फ्राय आणि रस्सा. त्यासाठी मी सुरमई घेतलेली आहे, मच्छी मसाला, अद्रक पेस्ट, कोथिंबीर, पुदिना, गरम मसाला, हळद, तिखट मसाला, मीठ, आलं आणि लसूण आणि चिंच. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी आता मच्छीला पहिला मच्छी मसाला लावते, त्यानंतर थोडी हळद, त्यानंतर थोडं लाल तिखट आणि थोडासा गरम मसाला आणि अद्रक लसूणची पेस्ट, हे सर्व टाकून मच्छीला व्यवस्थित लावून घेऊया. मच्छीला मसाला लावून झाल्याच्या नंतर आपण याला फ्राय करणार आहोत. त्यासाठी पॅन ठेवलंय, त्यामध्ये थोडं तेल टाकलंय. पॅन गरम झालंय, त्यामध्ये मी मच्छी टाकते. एकदम सोपी आहे करायला आणि खायला खूप चविष्ट लागते. प्लीज नक्की करून बघा, तुम्हालाही आवडेल. आणि खूप कमी साहित्यात ही रेसिपी तयार होते, जास्ती काही लागत नाही. मच्छी अशी दोन्ही बाजूंना व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. व्यवस्थित फ्राय झाली की मग आपण याचा रस्सा बनवूया. बघा आता दोन्ही बाजूला मच्छी व्यवस्थित फ्राय झालेली आहे. आपण आता आता मी मच्छीच्या कालवणासाठी वाटण बनवते. त्यासाठी मी लसूण घेतलंय, आलं घेतलंय, मिरच्या घेतल्या हिरव्या आणि कोथिंबीर घेतेय आणि पुदिना घेते. त्यानंतर मी थोडं खोबरं टाकते याच्यामध्ये. हे सगळं मिश्रण आपण पाणी टाकून वाटून घेऊया. मी टोप तापायला ठेवला, त्यात थोडं तेल टाकून घेऊया. वाटलेलं पेस्ट टाकते. वाटलेली पेस्ट आपण तेलामध्ये मस्त फ्राय करून घेऊया. तोपर्यंत करायची जोपर्यंत त्याचा कलर चेंज होत नाही. आता यामध्ये मी घालते मच्छी मसाला, लाल तिखट मसाला, हळद आणि गरम मसाला. हे सर्व टाकून आपण याला एकत्र मिक्स करून घेऊया.
लक्ष ठेवायचं, ज्यामध्ये आपण मसाला टाकतो गॅसचा फ्लेम हमेशा स्लो ठेवायचा, नाही तर मसाला जळेल तर त्याची चव बिघडेल. मसाला व्यवस्थित भाजून झाला, साईडला तेल सुटते, त्यामध्ये मी घालते चिंचेचं पाणी आणि थोडंसं अजून एकदा भाजून घेते. पाणी तुम्ही तुमच्या हिशोबाने टाका, जेवढं तुम्हाला रस्सा बनवायचा आहे त्या हिशोबाने पाणी घ्या. आता रश्श्याला आपण थोड्या वेळ शिजवून त्यामध्ये मी घालते चवीनुसार. आता आपण याला तोपर्यंत शिजवायचा जोपर्यंत हा श शिजून अर्धा होत नाही. आता यामध्ये मी फ्राय केलेली मच्छीचे तुकडे घालते. हे बघा, आपली साधी एकदम सुरमई फ्राय आणि रश्श्याची थाळी तयार झालेली आहे. मला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा.